चला मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओची सुरुवात आज बागकामापासून करते. बघा, भरपूर अशी कुंड्यातली माती सुकवायला ठेवली, त्यात आता भरपूर पानेसुद्धा टाकले, कारण कसं यावेळेस पानं गळतात ते जर आपण मातीमध्ये मिसळून ठेवलं ना खत तयार होईल. आणि इथं सुकलेले सर्व फुलं थोडेसे तोडते, कारण किती दिवस झाले पण फुलं तोडायची इच्छा होत नव्हती, पण चला म्हटलं त्याच्यावर कीड पण तयार होते जास्त दिवस फुलं सुकलेले झाडावर राहिले की. आणि हेच काम करता करता सकाळचा वेळ थोडासा गेलेला आहे आणि हा वेळ काढण्यासाठी बाकीच्या वेळ आपल्याला पटापट कामं आवरावं लागेल आता नंतर, कारण सर्व कामं बाकीच राहिलेले होते.
चला मैत्रिणी, सकाळची तर आपली कामाची खूप घाई असते आणि दुपारीसुद्धा पुरले तर एवढं खूप कामं असतात. पण आता मध्ये म्हटलं चला आता आपण थोडंसं बाजूला ठेवून, आणि मी त्या मागे मावशीला एक टिफिनसाठी पिशवी शिवून दिली होती, पण त्यांनाही ना ती पिशवी थोडी मोठी झालेली आहे, कारण मी अंदाजाने शिवली होती, माझाच कापड होता आणि माझ्याचकडनं तशीच शिवून दिलेली होती, म्हणून त्यांनी म्हणजे मला अशी शिवून द्या. बघा आता असा जीन्सचा हा कापड आहे, काहीच नाही, फक्त याला हे खालून शिलाई मारायची आहे आणि नाडे करायचे बस. चला शिवूयास.
आणि बघा हे एवढा कापड मी काढून घेतलेला होता, कारण आता तीन कप्पे असणारा टिफिन आहे म्हणे त्या, म्हणून म्हटलं एवढ्या ह्याच्यात बसून जाईल. आणि त्या हिशोबाने मी इथे शिलाई मारायला घेतली, पण दोरा बरोबर टाकला नाही, त्याच्यामुळे बघा खूप दोरे खालून सोडत होते. दोन तीन शिलाई मारल्या मग लक्षात आलं, असंही कधी कधी शिवताना होते आणि मग आपल्या कामाला वेळसुद्धा लागते, कारण आज काम खूप सोपं होतं फक्त. आणि नाडे करताना ना बघा थोडासा कपडा मोठा घेतला ना, अशा पद्धतीने फोल्ड केला ना, नाडा दिसायलाही सुंदर तर होतो पण टिकाऊसुद्धा होतो. त्या पद्धतीने थोडे नाडे करून घेते मी.
मैत्रिणींनो, आपलं जे आवडीचं काम असते ते तर खरं तर करावंच राहावं वाटते, पण आता झाली संध्याकाळची वेळ थोडी आणि आता झाडझूड भाज्या वगैरे थोड्याशा निवडायच्या राहिल्या. बघा किती सुंदर पिशवी झालेली आहे आपली टिफिनसाठी, अशी तुम्ही सुद्धा शिवू शकता. आणि याच्यामध्ये आहे ना शिलाई कमीच मारावं लागले मला, फक्त इथे आणि इथे मारावं लागली, आणि इथे इथे मारायची पण गरज नव्हती, पण चांगली हेवी व्हावी म्हणून मी मारली. आणि माझं कसं असते थोडी एक शिलाई जास्त मारते मी, आणि ही तर त्यांना तशीच फ्रीमध्ये शिवून दिली मी, तरी पण व्यवस्थित आणि अगदी छान शिवलेली आहे बघा. टिफिनसाठी छान होईल ही आता त्यांना. आणि आता अजून थोडंफार काहीतरी शिवण्याचं म्हणजे काढणार होती काय करायचं अजून नवीन तर, पण आता थोड्या आज कालच्या बुधवारच्या भाज्या राहून गेल्यावर त्या आज आणल्या गेल्या. सकाळी आम्ही थोड्याशा निवडल्या आणि आता बाकीच्या आता निवडून घेते. आणि चला मग नंतरचे तुम्हाला दाखवते माझं थोडंसं रुटीन. बाजारातून लिंबू आणले बघा, खूपच पिवळे पिवळे होते. यावर्षी आहे ना लोणचं करायचं राहून गेलं, खूप सोप्या पद्धतीने लोणचं करते मी बघा. थोडेसे आता महाग मिळाले पण लिंबू एकदमच छान आहे. आणि याचं छान आता लोणचं करून घेऊ, म्हणजे कसं वर्षभर आपल्याला हे नसतं, टेन्शन नसते लोणच्याचं.
पिशवी बघा अशा पद्धतीने शिवणं झाली होती. व्हिडिओ थोडे मागे पुढे झालेले आहेत त्याच्याबद्दल बघा. आता दोरा पहिले मी मॅचिंग घेतला आणि पांढरा दोरा आहे ना मजबूत राहते बघ कलरच्या दोऱ्यापेक्षा, असं मला वाटलं हा दोरा जास्त तुटायचा, कारण डार्क ब्लू कलरचा दोरा होता. आणि इथे बघा मी कपडा फोल्ड करून जीन्सच्या कपड्यावर शिलाई मारायला थोडंसं मला प्रॉब्लेम होते मशीनवर, म्हणजे हळूहळू मारावं लागते जरा, म कारण सुई तुटण्याची भीती असतेच. पण मी डबल डबल ट्रिपल ट्रिपल शिलाई मारले, कारण कोणालाही देताना मला असं वाटतं ते टिकायला पाहिजे. आपण चांगली शिलाई जर मारले तर ती वस्तू चांगली टिकेल. थोडीशी फक्त आपली मेहनत जाणार आहे, बाकी काही नाही. आणि बघा आज खूप छान पिशवी दाखवलेली मी कशी तयार झालेली आहे. तर कमी शिलाईमध्ये जीन्सच्या कपड्याची पिशवी खरंच खूप छान दिसायलासुद्धा असते. पर्स खूप छान झाली असते याची असं मला वाटलं. आणि मग नंतर मुलाला पहिले दूध करून दिलं, बाकीची कामं नंतर आवरेल म्हटलं.
भाज्या तर काढल्या, पण पूर्ण म्हटलं निवडायच्या नंतर राहू देते, कारण ताईकडे आता चार पाच दिवसापासून एक झाड काढून ठेवलेलं आहे, खूप मोठं कुंडीच फुटलेली होती आणि आता त्यांचं लावायचं राहिलं. चला मी जाते आज लावायला, जमलं तर.
आणि आज दोन थोडीशी दिनचर्या तुमच्यासोबत केली.
बाकीचं.
आवडल्यास ना मैत्रिणींना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांची. कमेंट करायलासुद्धा विसरू नका, कारण सर्व व्हिडिओ तर काढणं होत नाही. जेवढा झाला ज्या दिवशी तेवढाच मी टाकत असते. पण आता छान असा प्रयत्न माझा सुरू आहे आणि तुम्ही पण मला साथ नक्की द्या.